नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व आणि त्या दिवशी केलेले धनलाभ व इच्छापूर्तीचे अतिशय प्रभावी उपाय. हा दिवस भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मग चला जाणून घेऊया या दिवशी काय करावं आणि काय नक्की टाळावं ते. त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा संहार केला होता आणि त्यामुळे त्यांना त्रिपुरारी असं नाव मिळालं. या दिवशी भगवान शंकरासोबत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचीही पूजा केली जाते. हे तिन्ही देव एकत्र पूजले गेले की जीवनात धन, संपत्ती, शांती, इच्छापूर्ती नक्की मिळते असं पुराणात सांगितलेलं आहे. धनलाभासाठी खास उपाय काय करायचा? पहिला उपाय, या दिवशी शिवलिंगावरती पांढऱ्या कमळाचं फूल अर्पण करा. असं केल्याने दरिद्रता नष्ट होते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. दुसरा उपाय म्हणजे रात्री त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळी श्री महालक्ष्मीच्या समोर 11 दिवे लावा आणि ओम महालक्ष्मीय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. हा उपाय सातत्याने 3 पौर्णिमांना केल्यास अचानक तुम्हाला लाभ होतो. तिसरा उपाय, या रात्री शंखामध्ये गंगाजल घेऊन भगवान शंकरांना अर्पण करा. यामुळे जुनी अडचण दूर होते आणि नवीन मार्ग सापडतात. इच्छापूर्ती चमत्कारी उपाय बघा. तर पहिला उपाय आहे, आपली इच्छा मनात ठेवून शिवलिंगावर मध आणि दूध मिश्रित जल अर्पण करा. ओम नमः शिवाय हा मंत्र 21 वेळा म्हणा. असं केल्याने इच्छापूर्ती होते. दुसरा उपाय म्हणजे या दिवशी एक दीपक घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावा. ही दिशा लक्ष्मीची दिशा मानली जाते. दीपक लावताना मनोभावाने प्रार्थना करा, हे देवा, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण इच्छा कर, माझ्या परिवाराला सुखी ठेव. तिसरा उपाय म्हणजे रात्री चंद्रदर्शनानंतर चंद्राला अर्घ्य द्या, म्हणजे ओम सोमाय नमः. हा उपाय मनशांती शुभ फल देतो. तर या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी काय करू नये? या दिवशी मांसाहार, मद्य, कांदा, लसूण हे सेवन करणं टाळा. वादविवाद, राग, नकारात्मक बोलण्यापासून दूर राहा. सूर्यास्तानंतर झाड लावणं, कचरा घराबाहेर टाकणं, शिवलिंगावरती तुटलेलं फूल ठेवणं ह्या सर्व चुका तुम्ही टाळू शकता. मैत्रिणींनो, त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस फक्त पूजा अर्चनेचा नाही, आत्मशुद्धी आणि नकारात्मकतेच्या नाशाचा दिवस आहे. या दिवशी मनपूर्वक भगवान शंकर, विष्णू आणि महालक्ष्मीची आराधना केली जाते. तुम्ही पण करा, विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि धनसंपत्ती नक्कीच येईल. ओम नमः शिवाय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ म्हणत आणि ओम नमः शिवाय म्हणत कमेंटसुद्धा करायला तुमची श्रद्धा व्यक्त करा. जय श्री स्वामी समर्थ, जय त्रिपुरारी शंकर. आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.